डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आज आपण पाहतो की कामगारांना एक महिन्याचा पगार दिवाळीला बोनस म्हणून मिळतो. आणि त्याचं कारण जर पाहायचं झालं तर अतिशय इंटरेस्टिंग कारण आहे. का तर 1932ला ज्यावेळेस गोलमेज परिषद लंडनमध्ये बसली होती आणि त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगारांचा मुद्दा उपस्थित केला आणि सांगितलं की तुम्ही आमच्या कामगारांना फसवता, का तर भारतात आठवड्याला पगार होतात, आठवड्याला पगार द्या, अन्यथा एक पगार बोनस म्हणून द्या. आता ह्यामध्ये गणित त्यांनी काय समजून सांगितलं बघा, आकडे थोडेसे चेंज आहेत पण हे गणित लक्षात घ्या. ह्यावरनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बारकावा आणि बुद्धिमत्ता नक्कीच लक्षात येईल. तर फॉर एक्झाम्पल एखाद्या व्यक्तीला 1 लाख पगार आहे, तर 12 महिन्यानंच आपण एक पगार पकडला तर 12 पगार झाले 12 लाख रुपये. म्हणजे आपण पाहतो महिन्याचे आठवडे 4, म्हणजे अशा प्रकारे 48 आठवड्याचा पगार आपल्याला पडला 12 लाख. पण ऍक्च्युली 365 दिवसात असतात 52 आठवडे, आणि 52 आठवडे आपण असे काउंट केले की फॉर एक्झाम्पल आठवड्याला ह्या व्यक्तीला पगार पडेल 25,000, 1 लाखानं, बरोबर आहे ना. मग 48 आठवड्याचा 25,000 पगार बघितला तो झाला 12 लाख. पण 365 दिवसाच्या 52 आठवड्यानुसार पगार केला 25,000 तर तो पगार बनतो 13 लाख रुपये. म्हणजे लक्षात घ्या की या गोष्टीचं गणित ज्यावेळेस ब्रिटिशांच्या समोर मांडलं त्यांच्या पायाखालची जमीन हादरली, का तर एखाद्या व्यक्तीचा बारकावा बघून. आणि म्हणून संविधानाचे शिल्पकार किंवा अर्थतज्ञ एखाद्या व्यक्तीला उगीच म्हटलं जात नसतं. यावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अभ्यास आणि या ठिकाणी आपण पाहतो बारकावा नक्कीच लक्षात आल्याशिवाय राहणार नाही.